अखेर एकोणीस दिवसांपासून फरार आरोपी डॉ. देवेश अग्रवाल झाला पोलिसांसमोर सरेंडर. एकोणीस दिवस कुठे लपला होता की लपवण्यात आला यासाठी त्याचा पीसीआर घेण्याची जनतेची मागणी. महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे भंडारा जिल्ह्यातील स साकोली येथील गत एकोणीस दिवसांपासून पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार असलेला आरोपी डॉ. देवेश अग्रवाल याने अखेर आज एकोणतीस जुलैला भंडारा पोलीस समोर शरणागती पत्करली. यातच साकोली पोलिसांनी त्याला स्थानिक न्यायालयात हजर केले असता पोलीस न्यायालयीन कोठडी मिळवण्यात यश प्राप्त झाले. आरोपी डॉ. देवेश अग्रवाल याला जामीन मिळावे याकरता त्याच्या वकिलामार्फत जिल्हा न्यायालय, उच्च न्यायालय व आणि सुप्रीम न्यायालय येथे याचिका दाखल करण्यात आली होती. परंतु तिन्ही ठिकाणी सदर याचिका फेटाळण्यात आली. त्यामुळे डॉ. देवेश अग्रवाल यांच्यासमोर पर्याय नसल्यामुळे शेवटी शरणागतीला समोर जावे लागले. या प्रकरणात आरोपीला मदत करीत असल्याच्या कारणावरून भाऊ डॉ. भरत अग्रवाल आणि जितेश अग्रवाल यांना देखील आरोपी करण्यात आले. ते सुद्धा त्यावेळी फरार झालेले होते. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांचे जिल्ह्यातील सात चमूचे पथक तयार करण्यात आले होते. सदर पथकाने बालाघाट, गोंदिया, अमरावती, पुणे, हैदराबाद, मुंबई आणि नागपूर जिल्हा पालथा घातला होता. इतर राज्यांच्या पोलीस ठाणे यांना सूचना व वायरलेसवरून संदेश देण्यात आले होते. इतकेच नव्हे तर आरोपीला पकडण्यासाठी सर्व पोलीस यंत्रणेला लुक आउट नोटीस जारी करण्यात आले होते. या दरम्यान आरोपीला ताबडतोब अटक करावी यासाठी विविध संघटनेने निवेदन देण्यात आले होते. तर आरोपीला त्यावेळी अटक करण्यासाठी उशीर होत असल्याने भंडारा येथेही निवेदन दिले. आरोपीला कुणी मदत करू नये याकरिता चोवीस जुलै रोजी अप्पर पोलीस अधि अधीक्षक निलेश मोरे आणि स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांच्या मार्गदर्शनात स्थानिक पोलीस स्टेशन येथे पत्रकार परिषद घेण्यात आली होती. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आरोपीला कोणतीही मदत करू नये, आरोपीविषयी माहिती असल्यास पोलीस विभागाला द्यावी, त्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. आरोपीला जो कोणी मदत करेल त्याच्यावर कारवाई कठोर बडगा उगारला जाईल. असे आवाहन करण्यात आले होते. विशेष म्हणजे या घटनेचे संपूर्ण जिल्हाभर पडसाद उमटलेले होते. या समोर घटनेतील सविस्तर वृत्त असे सविस्तर वृत्त असे की साकोली शहरातील श्याम हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीच्या नावाखाली सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीवर डॉक्टरने अश्लील वर्तन केल्याचे धक्कादायक घटना उघडकीस आली होती. या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी साकोली पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला होता. आरोपी डॉक्टर देवेश अग्रवाल पीडित मुलगी तिच्या आईसोबत नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी उपचारासाठी श्याम हॉस्पिटलमध्ये आलेली होती.
डॉ. देवेश अग्रवाल यांनी सोनोग्राफी करण्याची आवश्यकता असल्याचे सांगून आई आणि परिचारिकेला सोनोग्राफी रूम बाहेर थांबण्यास सांगितले होते. त्यानंतर अर्धा तास एकटे असलेल्या पीडित मुलीसोबत डॉक्टरांनी अश्लील वर्तन केल्याचा आरोप केला गेला. रुग्णालयातून बाहेर पडल्यानंतर पीडित मुलीने घडलेला प्रकार आधी आईला व घरी परतल्यानंतर वडिलांना सांगितला. डॉक्टरांनी आपला हात धरून मोबाईल नंबर मागितले आणि कोणालाही काही न सांगण्याची धमकी मुलीने सांगितले. यापूर्वी डॉक्टरांनी इन्स्टाग्रामवरून पीडितेला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पीडितेच्या वडिलांनी नऊ जुलै रोजी दाखल केलेल्या तक्रारीवरून साकोली पोलिसांनी आरोपी डॉ. देवेश अग्रवाल विरोधात अपराध क्रमांक चारशे एक पंचवीस कलम चौसष्ट प पासष्ट भारतीय न्यायसंहिता दोनशे दोन हजार तेवीस बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा सह कलम चार सहा आठ आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या कलम तीन दोन पाच अन्वये गुन्हा दाखल केलेला होता. आता फरार डॉक्टरने भंडारा पोलिसांसमोर सरेंडर केले आहे. परंतु जनता हे म्हणत आहे की हा एकोणीस दिवसापासून अखेर होता तरी कुठे, लपला की दडविला? पोलीस विभागाने या प्रकरणी न्यायालयाकडे त्याचा पी सी आर घेण्याची गरज आहे, कारण त्याला लपवणारे सुद्धा आज आरोपी आहेत आणि हे सत्य समोर आले पाहिजे अशी जनतेमधून चर्चा सुरू झाली आहे. या फराराचा शोध घेण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात अप्पर पोलीस अधीक्षक निलेश मोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद चव्हाण, साकोली पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर, उपनिरीक्षक प्रशांत वडुले यांनी जीवाचे रान केले होते.